आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे Sindhudurg मधून. Sindhudurg मध्ये मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे कुडाळ तालुक्यातील निर्मला नदीला पूर आलाय. तीन पूल पाण्याखाली गेलेत. Sindhudurg मध्ये मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे निर्मला नदीला पूर आलेला आहे. कुडाळ तालुक्यातील निर्मला नदीला पूर आलाय, त्यामुळे तीन पूल हे पुराच्या पाण्याखाली गेले आहेत. तर पर्यटकांची कार पाण्यामध्ये अडकल्याची माहिती सध्या समोर येते. Sindhudurg मध्ये मुसळधार पाऊस आलेला आहे. या पावसामुळे निर्मला नदीला पूर आलाय आणि या पुराच्या पाण्यामध्ये आपण पाहतोय पर्यटकांची कार या पाण्यामध्ये अडकली आहे. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले. सुरेश, काय अधिकची माहिती?
Sindhudurg जिल्ह्यात काल रात्रभर मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे आणि हवामान विभागाने येलो अलर्ट हा जारी केलेला आहे. मोठ्या प्रमाणात जी सकल भागातली जी फुलं आहेत ती सध्या पाण्याखाली गेलेली दिसत आहेत. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातली जी निर्मला नदी आहे तिलाही पूरस्थिती आहे. त्याचबरोबर तेथील जी फुलं आहेत ती पाण्याखाली गेली आहेत. वेंगुर्ले जो बेळगाव राज्य महामार्ग आहे तेथील जे होडावडा पूल आहे तेही सध्या पाण्याखाली गेल्यामुळे पूर्णतः या महामार्गावरची जी वाहतूक आहे ती ठप्प झालेली आहे. मात्र आज दोडामार्गात सर्वाधिक पाऊस पडलेला आहे आणि त्याचा जो परिणाम आहे तो तेथील दोडामार्ग भेडशी पुलावर पाणी आल्यामुळे एक कार आहे ती वाहून गेली. मात्र तेथील जे नागरिक होते त्यांनी त्या युवकांना वाचवणे वाचवलेलं आहे आणि एकंदर पाहिलं तर संपूर्ण Sindhudurg जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस हा बरसताना दिसतोय.
धन्यवाद सुरेश आपण दिलेल्या या माहितीसाठी. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
काल रात्रभर मुसळधार पर्जन्यवृष्टी ही Sindhudurg जिल्ह्यात पाहायला मिळते. तळ कोकणात हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र आज बघितलं तर जो वेंगुर्ले बेळगाव महामार्ग आहे हा सध्या येथील जे होडावडा पूल आहे ते पूर्ण पाण्याखाली गेले आहे. त्यामुळे या महामार्गावरची जी वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प झालेली दिसते. तर दुसरीकडे पाहिलं तर दोडामार्गमध्ये सर्वाधिक पाऊस पडला आहे आणि सर्वाधिक पाऊस पडल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पूरस्थिती ही निर्माण झालेली पाहायला मिळते. एकंदर पाहिलं तर Sindhudurg जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पा पाऊस आहे तो पडतोय. मी आता वेंगुर्ले समुद्राच्या ठिकाणी आहे, तर इथे बघितलं तर मोठ्या प्रमाणात समुद्राला उधाण आलेले दिसतंय. आपल्या समोर काही मच्छीमार बांधव आहेत. आज समुद्राचा मोठ्या प्रमाणात उधाण दिसतंय, काय स्थिती असणार?
ही अमावास्येपर्यंत म्हणजे अजून ते चार तारीखपर्यंत ही स्थिती अशी राहू शकते असा अंदाज आहे आमचा. आणि नंतर समुद्र शांत राहील असं पण वाटतं आहे, कारण आता हवा जरा कमी झालेली आहे, पण पाऊस असल्याकारणाने आणि जरा वारा असल्याकारणाने जरा
किती वाऱ्याचा वेग आहे आणि क- कोणते वारे आहेत?
हे मौसमी वारे आहेत ते आणि वाऱ्याचा वेग जवळजवळ ताशी वीस ते बावीस किलोमीटर आहे.
निश्चितच मोठ्या प्रमाणात जे वारे आहेत ते वाहत आहेत आणि त्यामुळे म, एकंदर पाहिलं तर समुद्राला उधाण आहे. मात्र काल रात्रभर पडणारा पाऊस आजही आताही अ, स- पडतो आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवस असाच पद्धतीने पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, Sindhudurg.